महाकवि कालिदासः मम प्रियः कविः अस्ति. सः संस्कृतभाषायाः श्रेष्ठतमः कविः अस्ति. यादृशः रसप्रवाहः कालिदासस्य काव्येषु विद्यते तादृशः अन्यत्र नास्ति. सः कविकुलशिरोमणिः अस्ति. महाकवि कालिदासेन त्रीणि नाटकानि मालविकाग्निमित्रं, विक्रमोर्वशीयम्, अभिज्ञानशाकुन्तलं च, द्वे महाकाव्ये रघुवंशं कुमारसम्भवं च, द्वे गीतिकाव्ये ऋतुसंहारं रघुवंशं. धन्यवाद.
ददाति विनयम. परत एकदा, विद्या ददाति विनयम. म्हणजेच विद्यामुळे आपल्यामध्ये नम्रपणा येत असतो. विद्येमुळे काय मध्ये नम्रपणा. म्हणजे आपण जेव्हा शिक्षण घेत असतो, काही गोष्टी शिकत असतो, तर आपल्या बोलण्यात वागण्यात काय येत असतो? नम्रपणा. कळलं सर्वांना?
आगच्छ. द्वे द्वे स्वागतम्. त्रीणि त्रीणि उपविश. चत्वारि चत्वारि कुशलं किम्? पञ्च पञ्च कः विशेष? षड् षड् कृपया.
अत्र मम सख्या अस्ति.
तव नाम का? मम नाम अनन्या अस्ति. तव नाम किम्?
रक्षा पठे प्राज्ञा पापघ्नी सर्वकामदा. शिरो मे राघवं पातु भालं दशरथात्मजा. कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्र प्रियश्रुति. घ्राणं पातु भरतभ्राता मुखं सौमित्रिवत्सला. जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दिता. स्कन्धौ
व्याघ्रः वने वसति. सः मांसाहारी पशुः अस्ति. सः एकः बलवान् पशुः अस्ति. सः जले तरितुं शक्नोति. व्याघ्रः भारतदेशस्य राष्ट्रीयपशुः अस्ति. धन्यवादः.
मोरः वने वसति. मोरः एकः सुन्दरः खगः अस्ति. वर्षाकाले मयूरः नृत्यति.
की संस्कृत भाषा आपल्याला असं वाटतं की खूप अवघड असेल, आपल्याला काहीच कळणार नाही, आपल्याला समजेल का? तर आज असं वाटलं का आपल्याला काहीच नाही कळत आहे संस्कृत? असं वाटतं ना, ऐकल्यानंतर आपल्याला थोडं थोडं कळतं, जरी आपल्याला बोलता आलं नाही, लगेच संस्कृतमधनं उत्तर नाही देता आलं, पण समोरची व्यक्ती संस्कृतमधनं काय बोलत आहे याचा आपल्याला अर्थ लावता येतो थोडा.